नमस्कार मित्रांनो, घरातील शौचालयाची दिशा म्हणजेच टॉयलेट सीट कुठे असायला पाहिजे याची माहिती मी आज आपल्याला सांगणार आहे. मुख्य म्हणजे सगळ्यात आधी मी हे सांगतो की टॉयलेट सीट कुठे असू नये, ती म्हणजे ईशान्य दिशा आणि दुसरी म्हणजे नैऋत्य दिशा. ईशान्य दिशेला वास्तूमध्ये देवाचे स्थान असते, म्हणूनच तिथे काही वेळेला आपण देवारासुद्धा लावतो, पण त्या देवाऱ्यातसुद्धा कचरा असू नये, कोणत्याही प्रकारचे फुलं सुकलेली असू नये, अंगारा वगैरे असला तर चालतो. म्हणूनच त्या ठिकाणी टॉयलेट सीट कधीच बनवू नका. ईशान्य दिशेला टॉयलेट सीट आली म्हणजे समजा डोक्याचे आजार निर्माण होतात आणि डोक्याचे आजार निर्माण झाले म्हणजे अल्झायमरसारखे परत वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतात. म्हणून ईशान्य दिशेला कधीच टॉयलेट सीट बनवू नका, त्यावर काहीच उपाय नाही. ईशान्य दिशेच्या टॉयलेटवर काहीच उपाय नाही. आणि दुसरं म्हणजे नैऋत्य दिशेला पण तुम्ही टॉयलेट सीट बनवू नका, कारण का ते नातेसंबंध टिकवणारी दिशा आहे नैऋत्य दिशा. म्हणून त्या ठिकाणी जर टॉयलेट सीट बनवलं ना तर शंभर टक्के घरात वादविवाद होतात, व्यापारात वादविवाद होतात. आणि टॉयलेट सीट म्हणजे एक प्रकारचा खड्डाच झाला ना. आणि वास्तुपुरुषाचे पाय पण नैऋत्य दिशेलाच असतात आणि त्याच दिशेला जर टॉयलेट सीट बनवली तर अख्खं घर खड्ड्यात गेलं समजा. तसेच नैऋत्य दिशा ही आहे ना पितरांची दिशा आहे. पितरांची दिशा म्हणजे काय, नैऋत्य दिशेला पितरांचा वास असतो, अस्तित्व असतं. जर या दिशेला टॉयलेट सीट आलं ना तर काय होतं, पितरांचं जे अस्तित्व असतं ना त्यांना ते नाराज होतात आणि मग ते काय करतात, वंशवृद्धी वगैरे थांबवतात. मग त्यापेक्षा त्यांचं त्यांची पितरांची कृपा तुमच्यावर व्हावी, वंशवृद्धी तुमची व्हावी, म्हणून या दिशेला टॉयलेट सीट असू नये असं मी तुम्हाला सजेस्ट करतोय. आणि जर कुठचा बिल्डर ईशान्य दिशेला आणि नैऋत्य दिशेला टॉयलेट सीट असलेलं घर विकत असेल तर ते शंभर टक्के खरेदी करू नका. त्याला सांगा ते घर तुलाच ठेव, फुकट दिलंस तरी नको. म्हणूनच नैऋत्य दिशेला सुद्धा टॉयलेट सीट बनवू नका. मग टॉयलेट सीट बनवायची तर कुठे बनवायची, डब्ल्यू अँड डब्ल्यूमध्ये टॉयलेट सीट बनवा. ती डिप्रेशनची दिशा आहे, तिथे पाच दहा मिनिटासाठी आपण टॉयलेट मध्ये बसतो आणि सगळं डिस्पोज करतो, आपले जे काय विचार असतात निगेटिव्ह विचार ते सगळे फ्लश होतात. म्हणून डब्ल्यू अँड डब्ल्यूमध्ये चालतं, एस एस डब्ल्यूमध्ये पण चालतं. एस एस डब्ल्यू म्हणजे साऊथ साऊथ वेस्टमध्ये, म्हणजे तीसुद्धा डिस्पोजलची दिशा आहे. या दोन दिशेला टॉयलेट सीट आपण बनवू शकता. ईशान्य आणि नैऋत्य दिशेला जर टॉयलेट सीट बनवलं नाही ना तर घरामध्ये सगळं वातावरण आणि अख्खं घर शंभर टक्के चांगलं राहील आणि सुखी राहील. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला.